चालू आहे. रनिंग कशी आहे आमच्या दादाच्या शाळेची? आमच्या दादाच्या शाळेला 5 वर्ष झालेले आहेत आणि हे 5व्या वर्षाचं आमचं चित्र प्रदर्शन आहे. तर आमची पहिली शाळा अशी होती आमची पहिल्याची शाळा आणि तिथे दारूचे अड्डे होते. तर आमचे दादा दीदींनी येऊन ते काढून तिथली साफसफाई करून आम्हाला तिथे शिकवण्यासाठी घेतलं.
तू कितवीत आहे?
मी आता सध्या 7वीला आहे, आता 8वीला जाईल.
तू किती दिवस येतेस या शाळेत?
आता मला 2 वर्ष झाले, तिसरं वर्ष आहे. तर आम्ही जेव्हा दादा दीदी येईल तेव्हा आम्हाला खूप भीती वाटायची, बाबा दादा दीदी आपल्याला मारणार तर नाहीत ना, ओरडणार तर नाहीत ना, अशी भीती वाटायची. तर ते म्हणायचे की भेऊ नको, काय आम्ही करणार नाही. आणि आता आम्ही आमच्या इथे दादा दीदी यांनी कलर्स केला. आमच्या इथं सिद्धार्थ दादा नावाचा दादा आलता, तर तो खूप मोठा आहे. तो चॅनल.
तू दुपारी पण कुठल्या शाळेत जातेस का आणि परत संध्याकाळी या शाळेत येतेस?
सकाळचा मी 7 वाजता माझ्या शाळेला जाते, मग नंतर तिथून दुपारी 1 वाजता येते. आल्यानंतर रेस्ट करते, स्टडी करते, त्याच्यानंतर दादाच्या शाळेला जाते. मग आम्ही अशी शाळा पेंट केले, आता अशी शाळा पेंट केलं, त्याच्यावरती आमच्या दादाच्या शाळेचं चित्र काढलंय आणि कलर्स केलेत वेगवेगळे, छान चित्र काढलेत आणि टेबल्स वगैरे लिहिले, कारण त्यांना चांगलं वाटावा की. आणि
किती जण आहेत आकुर्डीच्या शाळेत?
काय
आकुर्डीच्या दादाच्या शाळेत किती मुलं आहेत?
आहेत, जास्त आहेत, म्हणजे आहेत, भरपूर आहेत आणि आता पण जास्त येत आहेत, कारण आम्ही चांगले पेंट्स केलेत. आता जर आपण हे चित्र प्रदर्शन म्हणून नाव दिलंय, याला आपण चित्रच नसतं लावलंय तर इंटरेस्ट असतं का आपल्याला येण्याचा? आले तसंच गेलो असतो आपण. मग तसंच आम्ही केलं, मग चित्र काढले, मस्त छान ड्रॉइंग्स केले, तिथे ABCD वगैरे लिहिली, तर मुलं त्याच्यामुळे आणखी यायला लागले. आणि हे सगळं आम्ही दादा दीदी आम्ही आणि आमचे हे सिद्धार्थ दादा यांनी मिळून केलं आहे. आणि आम्ही छोटासा लाल बहादूर शास्त्री यांचा छोटासा विचार मांडलाय तिथे. आणि आम्ही दरवर्षी प्रजासत्ताक दिन, 15 ऑगस्ट, गुढीपाडवा, रक्षाबंधन आम्ही असे साजरा करतो. आणि इथे दाखवलं आहे की आम्ही आमच्या हाताने जे ओवलंय, म्हणजे ते आम्ही काय मनाने करतो, आमच्यात काय डेव्हलपमेंट होते त्याच्यासाठी आम्ही ते करत राहतो. आणि आम्ही रक्षाबंधन साजरा करतो कारण त्याच्यात बिझनेस काय असं करायचा हेही शिकवता येतं आणि रक्षाबंधनही साजरा केला जातो. आपण म्हणजे दादा याच्यासाठी राख्या आणतो आम्हाला बनवण्यासाठी, कारण आपण जर राख्या बनवत असलो, आपल्या हाताने आम्ही राख्या बनवतो, कारण आम्हाला कळतं की बिझनेस कसा करायचा, कुठून सुरुवात करायची, याच्यासाठी दादा आमची आताच तयारी वगैरे घेतो.
तुला काय करायचं पुढे?
मला पुढे जाऊन लॉयर करायचंय.
कारण आता सध्या तर आपण बघतोच की किती पैसे वगैरे घेतात, लुटतात म्हणजे गरीब माणसांना. तर तसं न होऊ म्हणून मला लॉयर बनायचं आहे आणि दादा दीदी सारखी एक संस्था खोलून ज्या मुलांना शिक्षण, घर वगैरे काही नाही याची सुविधा.
तू इंग्लिश मीडियम मध्ये शिकते का मराठी मीडियम?
मराठी मीडियम मध्ये शिकते आणि सायन्समध्ये पण. आणि सगळ्यात मोठी गोष्ट तर ही आहे की हे तीन दीदी जे आहेत ना, ते त्यांच्या घरातले पहिले असे पोरे आहेत की ते शिकतायत. त्यांची 10वी पास झाली आहे आता. आणि ही दीदी जी आहे ती सायन्सला आहे आणि हे दीदी जे आहेत ते कॉमर्सला आहेत. तर त्यांच्या घरात खूप चांगली गोष्ट आहे की ते शिकतायत. त्यांच्या घरात कोणीच नाही शिकलेलं अजून. तर त्याच्यासाठी सगळ्यात आनंदाची बातमी ती आहे. आणि ही दीदी जी आहे ते आमची व्हॉलेंटियर पण आहे आणि आम्हाला आमची दीदी पण आहे, ती म्हणजे आमच्या क्लासमध्ये आधीपासून शिकते. धन्यवाद, तुम्ही माझं एवढं ऐकलं त्याबद्दल.